तुम्ही न्यूरोसर्जन असताना तुमच्या डोक्यात फरक पडत नाही का, असा सवाल प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी सुजय विखेंना विचारलाय. काही लोकांना इन्स्टंट सत्ता हवी असते, त्यामुळे ते पक्षबदल करतात अशी टीका देखील त्यांनी केली.
आठवले हे धर्मनिरपेक्ष पक्षासोबत नव्हते, ते BJP सोबत आहे. त्यांना मायनसच करून टाका तुम्ही, त्यांचा उल्लेखही करायची गरज नाही आहे. उर्वरित जे राजकीय पक्ष आहेत, congress असेल, rashtravadi असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, आमची रिपब्लिकन चळवळ असेल, आमचा पीपल्स रिपब्लिकन पक्ष असेल, आम्ही सर्व आमचा प्रयत्न असा आहे की जे RSS प्रणित भाजपाचं संकट आमच्या देशाची संविधान लोकशाहीवर आलेलं आहे, मानवी मूल्य संकटामध्ये आहे, लोकशाही संकटामध्ये आहे, अशा परिस्थितीमध्ये जर देशाच्या लोकशाहीचं, संविधानाचं आणि मानवी मूल्यांचं रक्षण करायचं असेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपाला सत्तेपासून दूर केलं पाहिजे, हा एक मात्र विचार आहे. हे संकट या देशावरचं संकट आहे, भाजप आणि RSS म्हणजे देशावरचं संकट आहे. RSS कधी राष्ट्रनिष्ठ नव्हते, RSS ते जातीनिष्ठ आहे, राष्ट्रनिष्ठ नाही आहे. जे काही करायचं त्यांच्या RSSच्या प्रवृत्तीला कसा फायदा होईल एवढंच करायचं, हा त्यांचा. आता ही जी आमची आघाडी, महाआघाडी आम्ही तयार केली आहे, त्याचा मुळात उद्देशच हा आहे की सेक्युलर धर्मनिरपेक्ष मताचं कोणत्याही परिस्थितीमध्ये विभाजन होता कामा नये. त्याचं कारण असं आहे की मागच्या 2014च्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्वांनी अनुभवलं, जरी बहुमतामध्ये भाजपाला बहुमत मिळालं तरी त्यांना फक्त 37% देशामध्ये मतदान मिळालं, 37% मतांचं प्रमाण होतं आणि बाकीचं मतं ही विविध पक्षामध्ये विखुरलेली होती. म्हणून सांगतो ना मी, म्हणजे दुधाने पोळलेला माणूस ताक देखील फुंकून पितो.
नाही, पण पुन्हा तेच होतंय असं दिसतंय ना.
मागच्या 2014च्या निवडणुकीत ज्या आमच्या सेक्युलर मतांची वाताहत झाली, विभागणी झाली, ती होता कामा नये. आणि भाजपाचं हे संकट जे आहे, सांप्रदायिकतेचं, जातीयतेचं संकट, हे दूर करण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलं पाहिजे. या भूमिकेतून महाआघाडी तयार झालेली आहे, आम्ही त्याचे घटक आहोत. आता प्रश्न हा निर्माण होतो की वंचित बहुजन आघाडी, तेही म्हणतात की आमचा भाजपाला विरोध आहे.
असं असताना मग या व्यापक भाजपा हटविण्यासाठी व्यापक आघाडीमध्ये सामील होऊन त्याचं नेतृत्व करण्यास मागे पुढे का पाहतात प्रकाश? महाआघाडी सम्मिलित होऊन या आघाडीचं नेतृत्व का करत नाहीत ते? आलं का लक्षात? केलं पाहिजे ना, असं का करत नाही? आणि मध्यंतरी स्टेटमेंट असं आलं त्यांचं, 2019 नंतरचा देशाचा पंतप्रधान नितीन गडकरी होतील, अशा प्रकारचं स्टेटमेंट आलं. याचा अर्थ काय होतं? भीमा कोरेगाव नंतर जो maharashtra बंद झाला, त्यांचा जो मुंबईमध्ये पत्रकार संघात वार्तालाप झाला, त्याच्यामध्ये बाळासाहेब प्रकाश आंबेडकर म्हणाले होते की 2024 पर्यंत मोदींना कोणी हटवू शकणार नाही. हे तेव्हाचं स्टेटमेंट, जानेवारी या वर्षाच्या जानेवारी महिन्याचं स्टेटमेंट, काल परवा हे स्टेटमेंट, नितीन गडकरी भावी पंतप्रधान. हे मला काय म्हणायचं आहे, हे तुमचे भविष्यातले तर्क आहेत, ते जाऊ द्या तर्काच्या घरी, पण यातून तुमच्या मनात काय चाललं ते सिद्ध होतं.